महाशी सांगायचं सा राहिला माझ्याकडनं स्किप झाला तो मुद्दा त्यांनी सांगितलं सांगितला आहे की पंचवीस सात आव्हान पुढे खरेदीला मान्यता दिली खरेदीला मान्यता नंतर जागा घेण्यासाठी जागा जागा बघण्यासाठी आम्ही मान्यता दिली होती इन बिट्वीन एकोणतीस नऊच्या मध्ये आम्ही एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसच्या मिटिंग लेखी विरोध नोंदवला तेवीस तीन दोन हजार चोवीस ला जी जागा भरती निर्णयाची मिटिंग होणार होती ती मिटिंग काही दबावामुळे म्हणा किंवा आपण आपण पत्र लिहिलं संचालकांना तालुक्यामध्ये त्याचा गौरव झाला गौरव झाला चौकशी अहवाल चौकशी करण्यासाठी समिती नेमली गेली किंवा आदेश झाले त्याच्यामुळे तेवीस तीन दोन हजार चोवीस ची मिटिंग कॅन्सल झाली परंतु काही एक एक्झॅक्ट तारीख मला सांगता यायची नाही पण पंधरा ते वीस दिवसात एक जी आर आला तुम्हाला माहिती असेल तर सरकारी गायरान पडीक असलेली जमीन एक रुपयामध्ये आपल्याला मिळणार आम्हाला वाटलं की आता तरी कुठेतरी शहाण पण येईल एक रुपयात मिळणारी जमीन आपण बत्तीस कुठे नक्कीच कोणी घेणार नाही तुमच्या घरात सगळ्या शेजारी जागा असेल त्यांचं सांगण्यात आलं की बाबा तिथे चार पाच एकर आपला चार पाच किलोमीटर लांब जागा आहे लांब जागा असली तरी माझ्या माहितीनुसार माऊली शेटने गेल्या मीटिंगमध्ये पण सांगितलं होतं बाजार समिती या शहराच्या बाहेरच असतात मुंबईची बाजार समिती मस्जिद बंदर या ठिकाणी होती मस्जिद बंदर पासून ती वाशीला आली आणि आता ती जाते कुठे उरण चिरनेर या साईडला जाते तशीच ही जर बाजार समिती जी आपली नारंगावची बाजार समिती आहे तिथे धना मेथी किंवा तरकारीचा व्यापार ठेवला असता आणि येडगाव येथे जी फ्री जमीन मिळणार आहे आपल्याला मागणी केल्यानंतर त्या ग्रामपंथ्यांनी तसं पत्र दिलंय तर आम्ही बाजार समितीला जमीन देऊ करतो तुम्ही तुमचा ठराव आम्हाला द्या आम्ही मासिक मिटिंगचा ग्रामसभेचा था ठराव घेऊन तुम्हाला ती जमीन फ्री ऑफ कॉस्ट सरकारी नियमाप्रमाणे एक रुपयात देऊ परंतु आम्ही त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही ती जर जमीन एक रुपयात भेटते तर आपण बत्तीस कोटीची जमीन का घ्यायची हा बेसिक मुद्दा आहे आम्हाला असं वाटलं होतं की पंधरावीस दिवसात म्हणजे एप्रिलच्या एंडला हा जी आर आला आणि त्या जी आर नुसार आता हे जमिनीचं चालू असलेलं खुप संपुष्टातील परंतु आमची अपेक्षा फोल ठरली त्यांना जे करायचं तेच त्यांनी रेटून धरलं नेटून धरलं आणि ह्या कुमाराला एक फिनिशिंग रूप दिलं तर ह्या नवीन केलेल्या जी आर से यांनी होळी केली त्यांनी काही गोष्टीचं त्या याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आणि एक रुपयाची जमीन त्यांनी बत्तीस कोटीला घेतली बत्तीस कोटीला याच्यात भ्रष्टाचार केला असा आमचा स्पष्ट आरोप आहे बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखतो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका